नाही. एक व्हिडिओ कॉल, दुसरा माणूस व्हिडिओवरती काहीतरी मोजताना दाखवलंय. केवळ सनसनाटी अधिवेशनात निर्माण करण्याचा हा केविलवाणा विरोधकांचा प्रयत्न आहे आणि विशेषतः अंबादास दानवेंचा प्रयत्न आहे. आमदार महेंद्र दळवी साहेबांना गेले अनेक वर्ष मी ओळखतो, ते अशा पद्धतीनं काही करणार नाहीत याचा मला विश्वास आहे. आणि तरीसुद्धा पक्ष म्हणून, शिवसेना म्हणून आमची भूमिका आहे, कसल्याही चौकशीला आम्ही सामोरं जायला तयार आहे. पण केवळ अंबादास दानवेंचा आता विरोधी पक्ष नेतेपद संपले, अंबादास दानवेंची आता आमदारकी संपली, मग आपल्या नेत्याला मी असं काहीतरी करून दाखवतोय हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न अंबादास दानवेंचा आहे. तरी देखील माननीय आमदार महेंद्र दळवी साहेब आज किंवा उद्या जेव्हा अधिवेशनामध्ये येतील, ते आल्यानंतर त्यांची भूमिका स्पष्ट करतील. पण मी विश्वासानं सांगतो, या व्हिडिओचा आणि माननीय महेंद्र दळवी साहेबांचा अर्थार्थी काहीही संबंध नाही.
तुमच्या आमदारांना टार्गेट केलं जात आहे का? तुमच्या आमदारांना
जाणीवपूर्वक सनसनाटी म्हटलं ना मी, जाणीवपूर्वक सनसनाटी निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. केवळ असं काहीतरी दाखवायचं आणि मी कसं शिवसेनेच्या आमदारांना अडचणीत आणतोय हे त्यांच्या नेत्यांना दाखवून तिथं आपली कॉलर टाईट करण्याचा प्रयत्न अंबादास दानवेंचा आहे.
चौकशी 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 व्हायला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. चौकशी चौकशी झाली पाहिजे.
अहो, आम्हीच म्हणतोय ना, कसलीही कुठलीही चौकशी करा, आम्हाला त्याच्याशी अडचण नाही. काय जी काय चौकशी यंत्रणा लावायची ती लावा, आम्ही त्याच्यामध्ये उलट आम्हाला जर विचारलं तर आम्ही आमच्याकडची काय माहिती असेल ती सुद्धा देऊ. पण मी विश्वासानं सांगतो, मान्य आमदार महेंद्र दळवी साहेबांचा याच्याशी अर्थार्थी काहीही.
परंतु शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाहीत आणि कुठेतरी बंडल आमदार मोजतात आहेत असे म्हणतात.
आमदार मोजताना दिसले का तुम्हाला? मी एक सांगतो, मीडिया लोकांना, मीडियाच्या माध्यमांना माझी विनंती आहे की तुम्ही आता त्याची चौकशी होऊ द्या ना. तो मॉर्फ केलेला आहे का, तो कुणाचा आहे, त्याच्यामध्ये काय नेमकं व्हिडिओ कुठल्या मोबाईलवरचा आहे, ह्याची सत्यता एकदा पडताळू द्या ना. म्हणूनच आम्ही म्हणतोय ना, आमची कसल्याही चौकशीला सामोरं जायची तयारी आहे. केवळ असलं काहीतरी फेक, खोटं, मॉर्फ केलेलं असलं काहीतरी पुढं आणायचं, सनसनाटी करायची, एवढाच.